वेळ झाला, पण विचार मंचावरती एवढी मंडळी उपस्थित आहेत. आता प्रत्येकाने नावं तर घेतलेली आहेत. संयोजकांचं आभार जेवढं मानावे तेवढे कमी आहेत. अंधारे साहेब विशेष करून, ढवळेताई, सगळेच मंडळी, सगळ्यांची नावं आहेत, मी घेईनच नावं. बाळासाहेब, तुम्ही म्हणालात की आपण आता काहीतरी दिलं पाहिजे लोकांना, कारण आपण ओबीसीची चळवळ लढतो आहोत. गेली वर्ष दोन वर्ष उपोषणं चालू आहेत, आंदोलनं चालू आहेत. चव्हाण सर, रास्ता रोको आंदोलनं चालू आहेत. आरक्षण टिकलं पाहिजे असं तुमचं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. पण आता निवडणुकांची अधिसूचना जाहीर झाली आणि जशी निवडणुकांची अधिसूचना जाहीर झाली तसं गडी वेगवेगळ्या पक्षातलं आधे इधर जाओ आधे उधर जाओ, घे झेंडा लाव दांडा, काय काय आमदार साहेब मला तिकीट देतो म्हणले तर बोधेगाव जिल्हा परिषद गण, जिल्हा परिषद गट अंधारे साहेब ओपन आहे, पण जिल्हा परिषदेमध्ये मेंबर होणार तो ओबीसीचाच, हे मी तुम्हाला लिहून देतो इथं. पण आपलं लाख मोलाचं मत कुणाला विकायचं नाही, नाहीतर नवे पर्व ओबीसी सर्व. आता जुने ओबीसी नवे ओबीसी हे काय आता सांगायची आवश्यकता नाही. खरं तर बोधेगाव जिल्हा परिषद गणाचा निकाल हा ओबीसीच्या बाजूने असेल. किती 37-38 हजार 40 हजार मतं असतील या जिल्हा परिषद गणामध्ये. किती हजार? अरे ठरवा किती, चला 50,000 पकडू आपण सरासरी. पण ओबीसीचं मतदान हे त्यामधले 60 ते 70% या गणामध्ये आहे, याची कल्पना आहे तुम्हाला. आणि आता फक्त जिल्हा परिषद गण बोधेगाव बद्दल बोलत नाही मी. आता विचार मंचावर सगळी मंडळी उपस्थित आहेत. सुरेश आव्हाड साहेब आहेत, झारगड साहेब आहेत, माऊली शिरसाट आहेत, आमचे मित्र अरुण जाधव साहेब आहेत, शेटे साहेब आहेत, संगीताताई, आमचे दिलवाले साहेब, चव्हाण सर, आमचे बाळासाहेब आमचे नेते आहेत, रामशेठ अंधारे, बजरंग सानप, बळीराम खटके. आता मी हे बघा सगळ्यांची नावं ही लढणारी माणसं आहेत आणि प्रत्येक तालुक्यामधली आहेत. आता जिल्हा परिषदेला जर तुम्हाला आम्हाला तिकीट नाही दिलं या वेगवेगळ्या पक्षांनी, आता बघा अजून एक सांगतो, या लोकांची गंमत काय होणार आहे बाळासाहेब, पक्षाचं आमदारच ना गडी, हे सगळं आमदार खासदार तिकीट देणार तुम्हाला, कारण आता लगेच काय आपल्या विरोधात जातील अशी परिस्थिती नाही. तिकीट तुम्हाला देणार, पण बंडखोर गडी मात्र आपला उभा करणार माझ्याकडं, पण तुला निवडून आलं पाहिजे. आणि तुम्हाला काय म्हणणार, तुम्हाला तिकीट दिलंय, आता लढायचं का हरायचं तू ठरव. त्यामुळं गंमत, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही निवडणूक आमदार खासदारांची निवडणूक नाही. ही निवडणूक कुठली आहे? गावातली, बावकी बावकीत, पाहुण्या आरावळ्यामध्ये, जाती जातीमध्ये. त्यामुळं माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, बोधेगाव गणामध्ये ओबीसीचा माणूस निवडून येणार हे मी आज लिहून देतोय. आता मतदान तुम्ही कुणाला करायचं ही जनता ठरवणार आहे, पण लढणार कोण आहे हे तुम्हाला ठरवायचंय, बरोबर आहे का? कोण जिल्हा परिषद गटावर उभं राहील आणि दोन पंचायत समिती गणावर उभं राहील. त्यामुळं माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. रिझर्वेशन संदर्भात काय बोलावं, किती बोलावं, अनेक वक्ते बोललेले आहेत. माझ्या अगोदर ॲडव्होकेट मंगेश ससाणे साहेबांनी तुमच्यासमोर एकदम सविस्तर लिगल बाजू तुमच्यासमोर मांडलेले आहे. आणि आम्ही तर नेहमी बोलत आलोय, उपोषण किती करायची, बोलायचं किती, टीव्हीवर किती बोलायचं, मीडियात किती बोलायचं. त्यामुळं बांधवांनो, तुम्हाला आम्हाला सगळ्या लोकांना एकत्रित यावं लागेल, तुमच्या आमच्या हक्क अधिकार टिकवावे लागतील. हे हक्क अधिकार जर टिकले नाहीत तर तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांना पंचायतीचा मेंबर, झडपीचा मेंबर, सरपंच होता येणार नाही. मी लिहून देतो तुम्हाला. आता आमदार खासदार शोधायचं म्हणजे दुर्बीण लावावं लागते. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुम्हाला आम्हाला पंचायत राजमधलं आरक्षण टिकवायचं असेल तर 2 सप्टेंबरचा GR रद्द झाला पाहिजे. यासाठी जी लढाई या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, या लढाईमध्ये सगळ्या नेत्यांनी सामील झालं पाहिजे. आणि नेत्यांनी सामील होत असताना पक्ष, पार्टी, जात पात याच्या पलीकडे जाऊन ओबीसीचं आरक्षण म्हणजे ताटातलं आरक्षण टिकलं पाहिजे, यासाठी लढाई लढली पाहिजे. आता उद्या परवा निवडणुका लागू झालेल्या आहेत. इथल्या राज्यकर्त्यांच्या लोकांच्या मनामध्ये, इथल्या पक्षांच्या मनामध्ये धडकी भरल अशा पद्धतीचं तुमचं मतदान पण दिसलं पाहिजे. नाहीतर गावगाड्यातली सगळी माणसं, 18 पगड जातीची माणसं, पक्षाच्यासाठी भांडू नका. आमच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाजूनं कोण कोण बोललं? आता मी कुठं आलोय, तुम्ही सगळेजण मंडळी कुठं आलेले आहात? बोधेगावमध्ये आलेलो आहोत. बोधेगाव तालुका कुठला? शेवगाव तालुका. आणि शेवगाव तालुक्याचा जिल्हा कुठला? अहिल्यानगर जिल्हा. मग अहिल्यानगर जिल्ह्याचा नेता कोण? विखे पाटील. आता विखे पाटील काय बोलले जाधव साहेब? विखे पाटील बोलले की आता ओबीसीच्या नेत्यांनी मराठा आरक्षणाला विरोध करायचं बंद करावं. आणि त्यात ते बोलता बोलता पुढे काय बोलले अंधारे साहेब? ते बोलता बोलता बोलले की आम्ही मराठा समाजानं तुम्हाला आरक्षण मिळताना आम्ही कधी विरोध केला? एवढं बेजबाबदार थिल्लर वक्तव्य आहे. अरे विखे पाटील अरुण जाधव साहेब, विखे पाटलांचा आणि त्यांच्या घराण्याचा आणि आरक्षणाचा काय संबंध आहे का? काडी मात्र संबंध? सामाजिक न्याय कशाबरोबर खातात हे विखे पाटलांच्या घराण्याला काय काय माहिती? आणि ते जर त्यांना माहित असतं तर विखे पाटील नावाचा बेजबाबदार बिंडो माणूस अशा पद्धतीचं वक्तव्य केलं असतं का? अरे विखे, तुमच्या बाप दादांनी कारखाने चालवले, वायनऱ्या चालवल्या, तुम्हाला कुठलीही विचारधारा नाही विखे पाटलांना. शिवसेने सत्ता आली शिवसेनेत, भाजपची सत्ता आली भाजपमध्ये, काँग्रेसची सत्ता आली काँग्रेसमध्ये. आणि ह्यांना काय करणार? ह्यांनी कुठली कधी लढाई लढली? कधी सामाजिक न्यायाची लढाई लढली? कधी पाण्याविषयी संघर्ष केला? कधी मुसदराविषयी संघर्ष केला? कधी दीनदलितासाठी काय बोलले? आणि यांना त्या उपसमितीचा अध्यक्ष. वारे फडणवीस साहेब, ओबीसी तुमचा डीएनए, ओबीसी तुमचा डीएनए आणि एका कारखानदाराला तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणाच्या उपसमितीचं अध्यक्ष केलं. आणि त्या विखे पाटलांना बरं का, त्या विखे पाटलांना असं वाटायला लागलं की मी आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच झालो, स्वप्न बघायला लागला. आणि याच्या मागे 2 किंवा 3 आमदार नाही, जिल्ह्यातले तर आहेत का नाही याचं संशोधन करावं लागेल. अरे या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनायचंय, अरे 12-13 करोड जनतेच्या दायित्वाची दखल घ्यावी लागल, त्यांच्यावर बोलावं लागल. महाराष्ट्रात ओबीसी राहतात, भटक्या विमुक्त जाती जमाती राहतात, दीनदलित राहतात, अल्पसंख्याक राहतात. काही बोलता तुम्ही विखे पाटील. म्हणजे या विखे पाटलांना सांगायचंय, म्हणजे ते पॅनल घेऊन इथं येणार आहेत. अरुणजी जाधव साहेब, या विचार मंचावरच्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून विनंती आहे, सगळे बहादर लढलेत विधानसभेला, सगळे तुम्ही पण लढलाय, लढलाय की नाही? अरे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला शासनकर्ते जमात व्हा म्हणून सांगितलं. काय म्हणून सांगितलं? शासनकर्ते जमात व्हा, राज्यकर्ते जमात व्हा. तुम्ही काय बनला? हातामध्ये कटोरा घेतला, आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला बजेट द्या, आम्हाला महामंडळ द्या, आम्हाला अनुदान द्या, आमच्या महामंडळाला पैसे द्या, आम्हाला झडपीचं तिकीट द्या, आम्हाला पंचायतीचं तिकीट द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे अपेक्षित नव्हतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला सांगितलं होतं, पूर्वी राजा राजा राणीच्या पोटी जन्माला यायचा, आता राजा मतपेटीद्वारे जन्माला येतो आणि आता तुम्हाला राज्यकर्ते जमात बनावं लागेल. आणि तुम्ही काय बनला? मागतकरी जमात.
असंच म्हणले होते का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला राज्यकर्ती जमात म्हणलं पाहिजे? कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत प्राप्त करून दिली. टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत, तेवढीच गावगाड्यामध्ये ऊसतोड मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत, दीनदलिताच्या कष्टकऱ्याच्या पालामधल्या माणसाच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. बरोबर आहे का? विखे पाटलांनी बटन दाबलं की 10 मतं पडते ती, आणि तुम्ही इथं बसलेल्या एखाद्या माणसानं बटन दाबलं की एक मत पडतं, असं काय आहे का? नाही ना. तुम्हाला आम्हाला मताची किंमत कळली पाहिजे. आज बोधेगावमध्ये एवढी मंडळी जमलेली आहे, खूप वेळ झाला सभा चालू आहे, तुम्ही खूप वेळ झाला इथं बसलेले आहेत याचंही आम्हाला भान आहे, पण तुम्ही इथं सगळे आलेले आहात. तुम्हाला आता जाती जातीमध्ये भांडून चालणार नाही, तर जाती जातीची युती करावी लागेल आणि राजकारणाची आणि समाजकारणाची शेती करावी लागेल. करावी लागेल का नाही करावी लागेल? बरोबर आहे का बाबांनो? या महाराष्ट्रामध्ये आता सत्ताधारी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. अरे भरपूर झाले आर्थिक नियोजन तुमचे. समृद्धी महामार्ग झाला हजारो कोटी रुपये, कोस्टल रोड पूर्ण झाला हजारो कोटी रुपये, पुणे मुंबई हायवे पूर्ण झाला हजारो कोटी रुपये, कारखाने उभे राहिले हजारो कोटी रुपये. झालं पाहिजे ना, हे सगळं झालं पाहिजे, बरोबर आहे का? महामार्ग झाला पाहिजे चव्हाण सर, झाला पाहिजे महामार्ग. आव्हाड साहेब झाला पाहिजे की नाही? रस्ता झाला पाहिजे, कारखाने उभे राहिले पाहिजेत, वरळी सी लिंक पूर्ण झाला पाहिजे, झाला पाहिजे की नाही? पण एखाद्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याचं, भटक्या विमुक्ताचं, ओबीसीचं पोरग जिल्ह्याच्या ठिकाणी शिकायला पाहिजे का नाही शिकायला पाहिजे? शिकलं पाहिजे की नाही? ओबीसीची संख्या किती महाराष्ट्रात? देशभरामध्ये किती ओबीसीची संख्या किती सांगा तुम्ही, हात वर करून सांगा. अरे 70% कमी नाही, लिहून घ्या माझ्याकडून कुणीतरी. बिहारची सोशो इकॉनॉमिकल सर्वे झाला, आत्ताच झाला. किती आहे बिहारमध्ये ओबीसीची संख्या? किती टक्के आहे? महाराष्ट्रामध्ये 60% खाली 1% जरी ओबीसीची संख्या आली तर आम्ही राजकारण समाजकारण बंद करू. मग SC बांधव, मग ST बांधव, मग माझ्या मुस्लिम समाजामधली सगळी माणसं, गाव गड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, वडार, बेलदार, माझ्या मुस्लिम समाजामधला छप्परबंद, कासार, तेली, तांबोळी, बागबान, अरे ही मंडळी कोण आहेत?
तुमच्याबद्दल कोण बोलणार? आता इथं अरुण जाधव नावाचा इथं एक कोलाटी समाजाचा, त्यांनीच सांगितलं, कोलाटी समाजाचं एक पोरग इथं बसलंय, त्याला संविधान कळलंय, त्याला बाबासाहेबांचं मानवतेचं तत्व कळलंय, रिझर्वेशन पॉलिसी कळलंय, सामाजिक न्याय कळलाय. त्या पोराला वाटतंय मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायचंय. काय वाटतंय अरुण जाधवला? मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आमदार म्हणून जायचंय. पण तशी परिस्थिती कोलाट्याच्या पोराला निवडणूक लढण्याची आणि लढायला उभं राहिलंच तर इथला कुठलाही पक्ष त्याला तिकीट देणार नाही. तिकीट दिलं तर तो निवडून येणार नाही, आणि निवडून नाही आला तर माझ्या भटक्या विमुक्त जातीच्या पोरांची समस्या काय आहे, त्यांच्या माणसांची समस्या काय आहे, हे महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहाला कळणार नाही. आणि सभागृहाला नाही कळलं तर उचल पाल आणि पुढच्या गावाला चाल. काय चुकीचं बोललो का? उचल पाल आणि पुढच्या गावाला चाल. या महाराष्ट्रामध्ये किती डीसीसी बँक आहेत अंधारे साहेब? त्या डीसीसी बँकामधून एखाद्या ओबीसीला, एखाद्या माझ्या नाभिक बांधवाला, सुतार बांधवाला, लोहार बांधवाला, कुंभार बांधवाला 2-4 लाखाची स्कीम किंवा योजना मिळते का? कर्ज मिळतं का? मिळालं असेल तर कुणी हात वर करून सांगा, मिळतं का कर्ज? नाही मिळत. डीसीसी बँकेचा एखादा आहे का जिल्हाध्यक्ष? कोण जिल्हाध्यक्ष नाही, डीसीसी बँकेचा अध्यक्ष कोण आहे का एखादा ओबीसी? महाराष्ट्रात 200 कारखाने आहेत. एखादा दुसरा अपवाद सोडला तर कारखाने कोणाचे, चिलिंग प्लांट कोणाचे, शिक्षण संस्था कोणाच्या, कोणाचे हे सगळं? आम्ही मागास झालो आणि आम्ही मागास झालो. आमची पोरं रस्त्यावर आली आणि आम्हाला नोकऱ्या मिळणार द्या, आणि कमी काय कमी मार्कवाल्याच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय, लायकी नसलेल्याच्या हाताखाली आम्हाला आता काम करावं लागतंय. कोण बोललं गेल्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये? आरक्षण गरिबी हटावचा प्रोग्राम आहे. आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येक घरामध्ये झेडपी मेंबर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये कलेक्टर होणार आहे का? प्रत्येकाच्या घरामध्ये तहसीलदार होणार आहे का? आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे प्रत्येक समूहातल्या एखाद्या माणसाला या निर्णय प्रक्रियेमध्ये सामील होता आलं पाहिजे. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे गरिबी हटाव नाही. आरक्षण म्हणजे प्रत्येकाच्या घरावर सोन्याची कौलं नाही. असं असतं तर माझ्या SC ST बांधवाच्या घरावरती अरे सोन्याची कौलं आली असते.
गाव गड्यातला दीन दलित आदिवासी बांधव आजही एखाद्या शहराच्या ठिकाणी 5 बाय 5च्या आणि 10 बाय 10च्या घरामध्येच राहतो. विखे पाटील, सोशल जस्टिस कळायला तुम्हाला 10 जन्म घ्यावे लागतील. अरे दारूचा कारखाना काढला म्हणजे आरक्षणाचं धोरण तुला कळलं का? आता तुम्ही म्हणाल तो कुठं, तुम्ही कुठं? अरे गाव गड्यातला एका मेंढपाळाचा पोरगा, गोरगरिबाचा पोरगा, ज्याचा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य कधी होऊ शकला नाही, त्याचं पोरग तुमच्या समोर इथं येऊन बोलतोय. का बोलतोय? कारण गावगड्यातली 18 पगड जातीची माणसं तुम्ही जाती जातीमध्ये विभागला गेला. या ओबीसीची वज्रमूठ या महाराष्ट्रामध्ये उभी राहायला लागली. अरे आपलं गणित बिघडतंय. अरे हे ओबीसी एकत्र आले तर आपलं काही खरं नाही. लगेच गडी, मग तो पंडित असू द्या, टोपे असू द्या, सोळंकी असू द्या, बजरंग सोनवणे असू द्या, रोहित पवार असू द्या. ती रोहित पवार शरद पवारची तिसरी पिढी. त्या जरांगेला पैसे पुरवणं, सोशल मीडियाची टीम पुरवणं, पैसा पुरवणं. इकडं मुंबईला जरांगे पाटलाच्या स्टेजवर जाऊन सुप्रिया सुळे पाठिंबा देते, राजेश टोपे पाठिंबा देतो, शरद पवार पाठिंबा देतात, रोहित पवार पाठिंबा देतात. आणि तिकडं मंडल यात्रा काढली कुणी? राष्ट्रवादी काँग्रेसनं. झारगड साहेब, बरोबर का? पैठण, हा बाप बेटे सगळे घेऊया. आता सगळ्यांची नावं घ्यायची म्हणलं तर खूप गडबड होईल. हे तुम्हाला का सांगतोय मी? ओबीसीने ओबीसीला मतदान करायचं आणि ओबीसीचा माणूस नाही भेटला ना SC ST ला मतदान करायचं. SC STचा माणूस नाही भेटला ना माझ्या मुस्लिम समाजाला मतदान करा. आणि आता फक्त ओबीसीवर नाही लढायचं, ओपनच्या जागेवर लढायचं. ओपनच्या कुठल्या जागेवर लढायचं? नाही तुमचं मतदान तिथं. आता बोधेगाव ओपन आहे, तुमचं मतदान नाही, मग कोण होणार इथला सदस्य? तुमचाच सदस्य होणार. पण एकी महत्वाची आहे. आता जर भांडत बसला ना, आता जर भांडत बसला आणि शिक्षण नोकऱ्या सोडून द्या. आता कुठं राहिल्यात नोकऱ्या? अरे शिक्षण संस्था यांच्या, कारखाने यांचे, उद्योगधंदे यांचे, आमदार खासदार हे, कुठं तुमचं रिप्रेझेंटेशन नाही. विखे पाटील, तुम्ही म्हणला ना, तुम्ही दिलं ना आरक्षण, तुम्ही काढलं ना GR. अरे कुठं तुमचं रिप्रेझेंटेशन कमी पडलं ते सांगा. महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार कमी पडले तुमचे, खासदार कमी पडले तुमचे, तहसीलदार कमी पडले तुमचे, SP कमी पडले का कलेक्टर कमी पडले? आणि मराठा मागास झाला असेल, अरे मग पुढे गेला कोण?
काय आहे हो व्याख्या? अंधारे साहेब, व्याख्या काय? OBC, other backward classes. वकील साहेब, बॅकवर्ड क्लास म्हणजे काय? मागास वर्ग, सामाजिक मागास. सांगतो ना, दोन शब्दाचा अर्थ समजावून सांगू ना अगोदर. मागास वर्ग, इतर मागास वर्ग. मी एक तुम्हाला शेवटचं बाबासाहेबांचं उदाहरण सांगेन, पण त्याच्या अगोदर सांगतो. मागास वर्ग, मागास वर्ग म्हणजे इथल्या व्यवस्थेपासून किंवा विकासाच्या रेषेपासून जी लोक खूप मागे राहिलेत, मागं पडलेत, मागास राहिलेत, तो मागास वर्ग. आणि मग जर मराठा मागास राहिला असेल तर त्या लाईनवर पोचलं कोण? त्याचा अभ्यास करायचा नाही, त्याचं प्रतिनिधित्व तपासायचं नाही. इम्पेरिकल डेटा म्हणतात त्याला. महाराष्ट्राच्या मागणं उत्तरांचलनं डेटा गोळा केला, बिहारनं गोळा केला, तेलंगणानं गोळा केला, कर्नाटकानं गोळा केला. पण ज्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये ओबीसीचं आरक्षण चॅलेंज झालं, त्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं मात्र ओबीसीचा इम्पेरिकल डेटा गोळा केला नाही. कारण महाराष्ट्र सामाजिक न्यायाची भूमिका घेणाऱ्या माणसांच्या हातामध्ये नाही. महाराष्ट्र कुणाच्या हातामध्ये आहे? तर घराणेशाही चालवणाऱ्या, कारखानदारी चालवणाऱ्या आणि दारूचे कारखाने चालवणाऱ्या माणसांच्या हातामध्ये महाराष्ट्र दिला. इकडे आला विखे, तिकडे आले पवार, इकडे गेले मोहिते, इकडे गेले पंडित, आणि इकडे कोण तुमच्याकडे काय पैठण घुमरे घुमरे चार्लिंग चापली, कोण ते? कोण चार्लिंग चापली? काय चिखलीकर काय? बरोबर आहे का? त्या बरोबर आहे का? आपलं वाटोळं कुठं झालं? आपलं वाटोळं इथे झालं. बाबासाहेबांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत प्राप्त करून दिली. वर्षभर ओबीसीची लढाई लढणारे निवडणुका आल्या की वेगवेगळ्या तंबूमध्ये गेले. दादा आलत पोत्यावर बसलं होतं, बाबा आलत आमच्या वालगाला जेवायला आलत, आमच्या लग्नात आलं होतं, गडी खुश. अरे पण तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांचे हक्क अधिकार हिसकावून घेतले जात असताना, ओबीसीची संख्या या महाराष्ट्रामध्ये 50 ते 60% असताना, या महाराष्ट्राचं 7 लाख करोड रुपयाचं बजेट असताना, या फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत एकही बजेट असं नाही की 60% लोकांच्या सामाजिक न्यायाच्या योजनासाठी 1% बजेटरी तरतूद. पत्रकार बांधवांनो, नीट आहे का?
ओबीसी 60% ओबीसी त्यांच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी किती टक्के बजेटरी तरतूद? 1%. 7 लाख करोड पैकी अर्ध्याहून जास्त लोकसंख्येला 1% बजेटरी तरतूद. आणि ती 1% कशासाठी? शिष्यवृत्ती, आश्रमशाळांचे अनुदान, वेगवेगळ्या महामंडळाला, वसंतराव नाईक महामंडळ 10 कोटी, तांडा वस्ती सुधार योजना 50 कोटी, आश्रमशाळा अनुदान, असं तुटपुंज 1% बजेटरी तरतूद, 1%. आणि कसा ओबीसीचा उद्धार होणार? ओबीसीचं वसतिगृह या महाराष्ट्रामधल्या कुठल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आहे का? आणि विखे पाटलाचा कारखाना आजारी पडला की त्याला 125 कोटी, 150 कोटी, 232 कोटी कोण देत? तुम्ही आम्ही गाव गाड्यातल्या माणसांनी ज्यांना मतदान केलं, ज्यांना आमदार केलं, ज्यांना खासदार केलं, ज्यांना कारखानदार बनवलं, त्या माणसाने कारखाना काढलं, त्या माणसाने दारूचा धंदा काढलं, त्या माणसाने दुधाचा धंदा केला. सत्तेतनं पैसा आणि पुन्हा पैशातनं सत्ता, ताटातनं सांडलं वाटीत, वाटीतनं सांडलं ताटात. आणि तुम्ही आम्ही काय? सरपंच, डायरेक्टर, पंचायतीचा मेंबर, झडपीचा मेंबर. आता पीटी चव्हाण सर माझे झडपी मेंबर आहेत. चव्हाण सर, झडपीमध्ये जाऊन काय काय केलं जातं? रस्ता उखडलाय, रस्त्यावर डांबर टाक. गावातला लाईट गेलाय, लाईट बसव. शाळेचं पत्र उडले पत्र बसव. आणि ते बी किती आमदाराच्या त्या पालकमंत्र्याचं पाय धरून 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 फार घायकुतीला येतंय. पंचायत समितीचं आता काही सांगायची गरज नाही आणि ग्रामपंचायतीचं तर काय सांगायची गरजच नाही. तुम्ही आम्ही कुठं आहे? पंचायतीमध्ये. हे जबाबदारी कुठं आहे? गावगाड्यामधल्या पंचायतीचा मेंबर, गावगाड्यामधला सरपंच गावगाड्यामध्ये सभापती होऊन चालणार नाही. जिथं तुमच्या आमच्या हिताचा कायदा लिहिला जातो त्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या लोकसभेमध्ये, अरे त्याच्यासाठी भांडा. एक स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला. आला की नाही? कुठला माणूस? बीड जिल्ह्यातला नाथरा गावचा देशाच्या संसदेमध्ये गेला. भगवानगडावर बोलायला लागला की काय बोलायचं माहितीये का? मला भगवानगडावरून दिल्ली दिसते म्हणले की नाही? आणि दिल्लीत गेले की नाही? कारण गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचं काम कोणी केलं तर ते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंनी केलं. केलं की नाही केलं? मग आता ओबीसी कसा एक करायचा? ओबीसीचं आरक्षण गेलंय, ओबीसी एक होईना. ओबीसीचे हक्क अधिकार हिसकावून घेतलेत, ओबीसी एक होईना.
ओबीसी हा सायलेंट व्हॉइस आहे. पत्रकार बांधवांना माझं सांगणं आहे, देशभरामधला ओबीसी जागा झाला पण माझ्या महाराष्ट्रामधला ओबीसी जागा झाला नाही. त्याचं कारण चव्हाण सर असं आहे, ज्यावेळी ओबीसी म्हणून लढायची वेळ आली, ज्यावेळी ताटातलं आरक्षण वाचवायची वेळ आली, त्यावेळी तुमच्या आमच्या जाती जातीमध्ये भांडणं लावली जाणार आहेत. पण त्याच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आपण आपल्या वेगवेगळ्या जातीच्या लढाई असू शकतात. 450 जातींना एकत्र आणणं जाधव साहेब खूप अवघड आहे. पण ज्यावेळी कर्नाटकचा मुख्यमंत्री सिद्धरामय्याकडे आम्ही पाहतो त्यावेळी ही गोष्ट अवघड वाटत नाही. म्हणून माझी या बोधेगाव मधल्या सगळ्या लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुमचं आरक्षण आज गेलंय गेलंय म्हणून मी सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, परत कधीतरी एक तासभर बोलेन. तुमचं आज रोजी आरक्षण गेलंय कारण तुमचा कुठेतरी एखादा सरपंच, एखादा पंचायतीचा मेंबर झेंडावंदनाची दोरी वडत होता. मग गावचं पाटील आम्ही, आमदाराचा चेला मी, वसुली एजंट मी, पण गावचा सरपंच म्हणून कोण झाले? तांड्यावरची बंजाराबाई झाली किंवा माळ्याच्या, काळ्याच्या, कोळ्याच्या, तेल्याच्या घरचा माणूस झालाय. याचं दुखणं या मंडळींना होतं म्हणून तुमचं आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. आणि त्याला साथ कुणी दिली तर इथल्या आमदार खासदारांनी दिली. त्याला साथ कुणी दिली तर सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी दिली. सगळ्या, एका दुसरा अपवाद सोडला बाळासाहेब आंबेडकरांसारखा, तर बाकी सगळ्या लोकांनी या आरक्षणाचं संपवण्याचं जे कटकारस्थान या महाराष्ट्रामध्ये झालं, ही सगळी मंडळी त्यामध्ये सामील झाली. खूप जबाबदारीनं बोलतोय, खूप विचारानं बोलतोय. ओबीसीचं आरक्षण आज रोजी संपलेलं आहे. आता बळीराम तात्यांनी सांगितलं, अंतरवली सराटीमधला पोलीस पाटील कोण झाला? अंतरवली सराटीचा पोलीस पाटील ज्याचं मेरिट कमी होतं, बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे अंतरवली सराटीचा पोलीस पाटील ज्या गावात जरांगे उपोषणाला बसला त्याच गावामधलं ओबीसीचं आरक्षण चालू झालं. तुम्ही आम्ही अरे बाबानो, ओबीसीच्या आरक्षणाला आजचा विरोध नाही. देशाला स्वातंत्र्य 47ला मिळालं, घटना अस्तित्वात 50ला आली. तुम्हाला आम्हाला आरक्षण खरं कायद्यानं मिळालं 1994ला. 28, 29, 30 वर्ष झाली असतील. माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, बाबासाहेबांना सुद्धा ओबीसीला आरक्षण देताना विरोध झाला. 340वा कलम, डॉक्टर बाबासाहेबांनी राजीनामा दिला.
त्यावेळी सरदार वल्लभभाई पटेल, एकच किस्सा सांगतो आणि माझं मी भाषण थांबवतो. बाबासाहेबांना सरदार वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू, त्यावेळची भली भली मोठी मोठी माणसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला, बाबासाहेब तुम्ही दलितांना आरक्षण दिलं, आम्ही समजून घेतलं, ज्यांच्या बाबतीमध्ये स्पृश्य अस्पृश्यता पाळली गेली. बाबासाहेब तुम्ही आदिवासींना आरक्षण दिलं, जे जंगलामध्ये राहिले, जल जंगल पाणी आणि एकदम डोंगरात राहिले त्यांना आरक्षण दिलं, तेही आम्ही समजून घेतलं. पण बाबासाहेब गावगाड्यातल्या माळ्याला, साळ्याला, कोळ्याला, तेल्याला, वंजाऱ्याला, भटक्याला, बाबासाहेब ह्यांच्या बाबतीमध्ये कुठे स्पृश्य अस्पृश्यता पाळली गेली? बाबासाहेब तुम्ही ह्यांना का आरक्षण देताय? मान्य नाही झालं. त्यामध्ये ओबीसी असणारे सरदार वल्लभभाई पटेल सुद्धा होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संसद सभेला उत्तर दिलं, मी दलितांना कायद्याने आरक्षण दिले, मी SC ST बांधवांना कायद्याने आरक्षण, आदिवासींना कायद्याने आरक्षण दिलं, पण डोंगराच्या कुशीला कुठेतरी बेराड बेड्या रामोशी राहतोय, वंजारी, बंजारा, लमान, डोंगराच्या कुशीला मेंढपाळ बांधव आहे आणि गावाच्या कुशीमध्ये वेशीच्या आतमध्ये बलुता आलुता आहे, जो इथल्या व्यवस्थेतल्या पाटलाला केंद्रबिंदू मानून त्याची स्वच्छतेचं काम करतोय. माझा नाविक आहे, माझा सुतार आहे, माझा लोहार आहे. त्या त्या जातीमध्ये जन्माला आला, त्याच्या त्याच्या व्यवसायावरनं त्याचा त्याचा दर्जा ठरला. त्या माणसांना सुद्धा मला माणूस म्हणून किंमत प्राप्त करून द्यायचे, म्हणून मी बलुत्याला, आलुत्याला, भटक्याला, तेल्याला, तांबुळ्याला, माळ्याला, साळ्याला, कोळ्याला मी आरक्षण देतोय.